केलेला केलेला पृळभूमीवर पावलं पडले अर्थात आमच्या नेत्रासमोर श्वास झाल्या आमच्या प्रतिस्पर्ध्यासमोर आपलं इच्छित सफलतेच्या दिशेनं द्यावं काम करत म्हणायची

शब्द बाहेर पडले की कर्णपुत्र भ्रष्टके खरच समाधान पण आमचं मन आनंदित का झालं कारण ज्या तुझ्या जन्म देता पिताने गात गाठवीला गेलो या जगाचा भावी इतिहास आपलं नाव चंद्र सूर्य सेपर्यंत कोरिना असा एका महान योद्ध्याचा पुत्र कोणी सामान्य नव्हे

कारण या जगात कुणी कुणाला कमी लेखू नाही कारण समोर त्याला ते घडवीला गेलं ते चित्र नेत्रासमोर उभे अर्थात गुणवंताचे गुण गाणं हे प्रत्येक व्यक्तीच कर्तव्य आणि भरून आम्ही स्वात बोलून गेलो

तर खरा प्रगती तुमच्या घराण्याची नका तुमची उदारता आणि तुमची महानता तुमच्या पराक्रमाबरोबर बरोबर तुमच्या वक्तव्यातून तुम्ही आम्हाला पटवून दिला त्याबद्दल मी तुमचं विशेष कौतुक करेन रेणू जाऊ लागले कारण सांगतो काय कारण राज आम्ही संसारात भांडण करण्यापेक्षा तर झालेली भांडण मिटवली तर चांगली कारण संत हे तुझ्या बाबतीत मी का बोललो तर ज्या तुझ्या पित्यान ज्याने मारलं गेलो संप्रत त्यांच्या बाजूने तू आहेस अर्थात मी तुला धन्यवाद देणार याचं कारण ज्यावेळी करणार वागणार वास्तव्य होत त्याप्रमाणे तुझा बाप मागला कारण त्याची जाणीव पांडवांना नव्हती आणि याचा बनता त्यांच्या धर्मचारी तो सहभाग ठरला कारण कुठ त्या वास्तव्यात होतं घरातले बांधणं होत त्यावेळी जरी मिटलं नसेल तरी आता मिटलं हे समाधान तुला आम्ही आपणच आमच्या यज्ञाचा वारो वाढविलेला नाही तर याआधी कित्येक राजकर्त्यानी आमच्या या हैमेद यज्ञाचा वारो आमचा युला मुक्ततेसाठी जाण मिळेल राजकर्त्यांना आमच्यावर राजकर्त्या प्रश्नांचा भडीमार काही माझाही पितृदेवता म्हणते कर्ण या कर्ण माझ्या पितृदेवतेचा शेवट पांडवांनीच केला मग मी पांडवांना का सहकार्य करतोय हा प्रश्न बऱ्याच राजकर्त्यांनी मला गेला पण माणसानं माणसाला तारण धर्म आहे भांडणं कुणाच्या घरात नसतात पण दुसऱ्याच्या घरातील भांडणं करण्यापेक्षा दुसऱ्याच्या घरातील भांडणं मिटवणं ही जास्त मोठेपणाने ही माणूस की आणि ते संस्कार आमच्या जीवनात झाले हा जरी वैयक्तिक विषय झाला तरी प्रश्न हो

Bây g i